नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आज मी मुद्दामच असा विषय आणलेला आहे की वैवाहिक स्त्रियांना, ज्या स्त्रिया विवाहित आहेत त्या स्त्रियांना काय हवं असतं. तर प्रत्येकच हा व्हिडिओ बघणारी स्त्री माझ्या मते विवाहित आहेच. त्याच्यामध्ये 35, 40, 50, 60 या वयोगटातल्या स्त्रिया असू शकतात, तर किंवा 25-30 वयोगटातले पण स्त्रिया असूच शकतात. परंतु काय आहे की वैवाहिक स्त्रियांना नेमकं काय हवं असतं, तर जेव्हा स्त्री लग्न करून आपल्या सासरी जाते तेव्हा सगळ्यात पर्यंत तिला तिचा नवऱ्याचा विश्वास हवा असतो. काहीही झालं तरी नवरासुद्धा आपला हा एक आपल्यावर विश्वास ठेवणारा व्यक्ती आहे. आणि त्याहीपेक्षा पुढे जाऊन सासरची लोकंसुद्धा तिच्यावर तिला प्रेम करणारे जर मिळाली तर तिला खूप आनंद होतो आणि ती खूप खुश असते. आणि तिच्या खुशीचं कारण फक्त एवढंच असतं की नवऱ्याचा विश्वास आणि सासरच्यांचं प्रेम. सासरच्या सगळ्या व्यक्तींकडनं तिला घरात सगळ्यांनी समजून घ्यावं असं तिला वाटणं अजिबात चुकीचं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की ती आपलं माहेर सोडून येते, सगळी माहेरची माणसं मागे टाकून येते, सगळे प्रेम करणारे तिच्यावरती, जे लहानपणापासून तिचे लाड करणारे असतात, त्या सगळ्यांना सोडून ती अचानक एकदम सासरी येते. तेव्हा तिला त्या सासरी कुणाचेही स्वभाव माहीत नसतात, तिला कोणाच्याही स्वभावाचा अंदाज नसतो आणि तरी देखील सगळं सोडून ती सासरी येण्याचं धारिष्ट्य करते, धैर्य दाखवते. मग अशा वेळेला सासरच्या लोकांनीसुद्धा तिला समजून घेणं आणि तिला काय हवं नको हे सगळं बघणं हे खूप गरजेचं आहे. आणि ही तिची अपेक्षा असते, त्याच्यात चुकीचंही काही नाही आहे. परंतु ह्यासोबत तिला फक्त ह्या दोन गोष्टी हव्या असतात का, असं नाही आहे. सासरचे तिच्या बाजूने चांगले असतील तर फारच छान गोष्ट आहे, परंतु कोणी असो की नसो नवरा मात्र आपला असला पाहिजे असं तिला नेहमीच वाटतं आणि हे प्रत्येक स्त्रीला वाटतं. हा तुम्हा आम्हा सगळ्यांचा अनुभव आहे. तर ती काय अपेक्षित करते नवऱ्याकडून? काही जास्त अपेक्षा तिला नसते. बघा, नवरा हा जो असतो हा ऑफिसमध्ये जातो. काही घरातल्या स्त्रिया आता आजकालच्या काळामध्ये नोकरी करतात, पण आमच्या काळामध्ये स्त्रिया, मी पण केलेलं आहे, मीही करत होते जॉब, मीही बाहेर जात होते, परंतु तरीसुद्धा काही घरामध्ये स्त्रियांना काही कारणामुळे घरी बसावं लागतं. कोणाचा बिझनेस असेल, पैसे कमवण्याची गरज नाही म्हणून स्त्रिया घरी असतात. कोणाकडे मुलं लहान आहेत म्हणून स्त्रिया घरी असतात. कोणाकडे सासू सासऱ्यांना सांभाळायचं असतं म्हणून स्त्रिया घरी असतात. तर जेव्हा अशा स्त्रिया घरी राहतात त्यावेळेला त्यांची अपेक्षा काय असते, तर त्यांची अपेक्षा अगदी छोटी असते. ते म्हणजे नवऱ्याने फक्त तिची विचारपूस करावी. मग तो नवरा ऑफिसमध्ये जाताना त्याने तिला टाटा करावा, बाय बाय करावं, तिला म्हणावं की तू आज खूप छान दिसतेस किंवा मी येईपर्यंत तुझी काळजी घे बरं, म्हणजे आईबाबांची घेतेसच आहे, सगळ्यांची घेतेस, पण तू स्वतःची पण काळजी घे, मला तू हवी आहेस, असे शब्द बोलणं. त्यानंतर संध्याकाळी येताना तिच्यासाठी गजरा घेऊन येणं, तो स्वतःच्या हाताने तिच्या केसांमध्ये माळणं आणि मग पुन्हा तिला म्हणायचं की वा गजरा किती सुंदर दिसतोय. असं तिला, स्त्रीला ना स्तुती फार अपेक्षित असते, म्हणजे तिला स्तुती हवी असते, तिला तिचं कौतुक करणं म्हणजे तिच्याबद्दल बोलणं हे तिला जास्त अपेक्षित असतं. आणि म्हणून स्त्रियांना काय हवं असतं हे ज्या पुरुषांना कळलं त्या घरातले पुरुषही सुखी राहतात आणि स्त्रियाही सुखी राहतात. तर तुम्ही त्या स्त्रियांना फक्त एवढे दोन गोड शब्द बोलणं, तिच्याशी चांगलं वागणं, तिच्या भावना समजून घेणं, कधीतरी तुम्हाला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तिच्या सोबत राहणं, थोडंसं फिरायला जाणं, ज्यामुळे हे सगळं का करायचं, ज्यामुळे ती खुश होईल आणि ती खुश झाली की घरातल्या सगळ्यांचं ती खूप छान करते, ती तुमच्यावर ना जीव ओवाळून टाकते. तुम्ही तिला थोडंसं दिलं ना तर ती तुम्हाला खूप भरभरून देते, एवढं मोठं, इतकं तिचं मन मोठं असतं. आणि म्हणून स्त्रियांना फक्त तिच्याबद्दल बोलणं खूप आवडतं, तिचं स्तुती आवडते, कौतुक आवडतं. आता तुम्ही म्हणाल की मग काय आम्हाला पुरुषांना आवडत नाही का? नाही नाही, पुरुषांना पण आवडतं ना. पण कसं असतं की पुरुष हा घराच्या बाहेर जातो, त्याच्यामुळे तो चार लोकांमध्ये रमतो, मिसळतो आणि तिथे त्याचा वेळ छान जातो, तो आनंदी राहू शकतो. पण स्त्रीचं तसं नसतं. ज्या घरात राहतात त्या स्त्रियांचं घरात जर सासू सासरे आजारी असतील किंवा त्यांचं करण्यामध्ये किंवा मुलांचं करण्यामध्ये यामध्येच ती खूप पिचून जाते आणि दिवसभर ती इतकी कष्ट करत असते की त्या कष्ट करण्यामुळे तिला स्वतःकडे बघायला सुद्धा कधी कधी वेळ मिळत नसतो. दुपारभर संपूर्ण तिचं सासू सासऱ्यांचं करून झालं, मुलांचं करून झालं, परत संध्याकाळी मुलांसाठी काहीतरी खायला करायचं, पुन्हा मग संध्याकाळी तुमच्या येण्याकडे तिचे डोळे असे अगदी आशेने वाट बघत असतात की आता माझा नवरा येईल म्हणून परत त्याच्यासाठी काहीतरी करायचं. असं या सगळ्या, परत संध्याकाळचा मेनू काय करायचा जेवणाचा, नवऱ्याला काय जेवणात आवडेल, हे सगळं ती म्हणजे अगदी मनापासून करत असते. पण तिने जर हे खूप छान करावं, चांगलं करावं, चविष्ट करावं असं जर वाटत असेल तर थोडंसं पुरुषांनी आल्यानंतर तिचं कौतुक करायला काही हरकत नाही आहे, कारण ती करतेच की तुमच्यासाठी. तुम्ही आलात की मस्तपैकी बसता, मग ती तुम्हाला छानपैकी चहा आणून देते, काहीतरी खायला हातात पोहे किंवा उपमा अशी डिश आणून देते. तर हे सगळं केल्यानंतर म्हणजे ती तुमचं कौतुक करते. तर मग तसंच तुम्ही तिचं करा ना, अरे वा आज खूप छान दिसते, सॉरी फार खुशीत आहे, असं म्हणायला काही बिघडत नाही. दोन प्रेमाचे आणि कौतुकाचे बोल बोलायला पैसे खरंच पडत नाहीत हो, पण ते बोलले पाहिजेत.
तेच नेमकं कोणी करत नाही. आजकाल काय होतं, पुरुष घरी आला की मोबाईलमध्ये जे डोकं घालून बसतो ते वरती तो काढतच नाही आणि मग ते मोबाईलमध्ये घातलेलं जे डोकं आहे ते त्या स्त्रीला खटकत असतं. ती बोलत काहीच नाही, पण ती अपेक्षेने नवऱ्याकडे बघत असते तिरक्या नजरेने की ह्यांचं माझ्याकडे लक्ष आहे का, मी आज किती छान ड्रेस घातलाय पण हे काही बघतच नाही आहेत माझ्याकडे. मग बघत नाही म्हणाल ती काहीतरी खाणाखुणा आशा करते की तरी पण नवऱ्याचं लक्ष जात नाही. मग ती एखादं भांडं टेबलवर आपटेल की नवऱ्याने आता तरी बघावं म्हणावं, पण तो उलटच म्हणतो, भांडं का आपटते, काय झालंय तुला. <laughs> तर म्हणजे ज्या नवऱ्याने, म्हणून म्हटलं मी की ज्या नवऱ्याने हे समजून घेतलं की स्त्रीला काय हवं आहे, तर ती स्त्री आणि तो नवरा आणि पुन्हा त्याचं सगळं कुटुंब खुश राहील, आनंदात राहील. म्हणून स्त्रीला काय हवं असतं हा मुख्य प्रश्न आहे. नवऱ्याला काय हवं असतं हा प्रश्न इथं उद्भवत नाही, कारण सध्या विषय महिलांचा चालू आहे आणि महिलांचीच बढती आहे. तर महिलाच घरामध्ये राहतात म्हणून त्यांच्यासाठीच काय हवं आहे, तर स्त्रीला फक्त प्रेम हवं आहे सासरच्या लोकांकडून, समजून घेणं हवं आहे आणि नवऱ्याचा विश्वास हवा आहे. कधी काळी जर समजा बायकोची जर मैत्रीण आली तर एखाद्याला नवऱ्याने पण करावा ना चहा द्यावा, बसावं, गप्पा माराव्या तिच्या मैत्रिणीशी, सासूने सुद्धा बसावं, गप्पा माराव्यात. अरे वा तुझी मैत्रीण आली का, वा वा, मग तिची पण चौकशी करावी. मग नंतर म्हणावं तुम्ही बसा हा दोघी बोलत, मी काहीतरी खायला करून आणते. असं सासूने म्हटलं की सुनेलाही बरं वाटतं, चहा करून दिलं तर सुनेलाही बरं वाटतं. म्हणजे सुनेनीच सगळं केलं पाहिजे असं काही नाही आहे, नाही का, सासूसुद्धा करू शकतेच की. तर म्हणून सुनेला आपलंसं मानून घेणं, आपलं समजणं ही सासूची जबाबदारी असते, नवऱ्याची जबाबदारी असते, सगळ्यात पहिल्यांदा नवऱ्याची जबाबदारी असते. अर्थात हे सगळं करत असताना घरातल्या सगळ्यांचं मन सांभाळणं ही सुद्धा सुनेची जबाबदारी असते, हे अगदी मान्य आहे. परंतु त्यासाठी अगोदर आपण तत्पर राहिलं पाहिजे. आपण तत्पर राहून तिच्यासाठी जर उभं राहिलो तर ती नक्कीच हे सगळं करणार आहे, प्रश्नच येत नाही. परंतु ती ज्या घरी जाते त्या घरी तिला फक्त नवऱ्याचा विश्वास हवा असतो. मी तर यापुढे जाऊन म्हणेन की समजा तिचा एखादा कॉलेजचा मित्र जरी भेटायला आला तर नवऱ्याने सुद्धा छान गप्पा माराव्यात की, असं तिला संकोचासारखं नको वाटायला की अरे मी कुठून यांना घरी बोलवलं, काय हे आता माझ्या नवऱ्याला आवडणार नाही, म्हणजे तिच्या मनात ती भीती जर असेल तर ती असायला नको. इतकं त्या घरातलं वातावरण मोकळं हवं. का आहे की पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये काय हवंय ह्या शब्दाला खूप महत्त्व ह्यासाठी आहे की पुरुषांना स्त्री फक्त काही काळापुरती जवळ हवी असते, पण स्त्रीचं तसं नसतं, तिला तिचा पुरुषाचं प्रेम हवं असतं.
म्हणजे पुरुष हा शारीरिक आकर्षणासाठी असतो, तर स्त्री ही प्रेमाच्या आकर्षणासाठी, मायेच्या आकर्षणासाठी असते. पुरुषाचं काम संपलं की तो स्त्रीला बाजूला करतो, परंतु स्त्रीचं तसं नसतं. स्त्री ही त्याच्यावर अखंड प्रेम करत राहते, त्याला काय हवं नको पाहते, त्याच्या सगळ्या गोष्टींची काळजी घेते आणि त्याचं मन राखण्याचा प्रयत्न करते. पण हेच जर दोघांमध्ये असेल तर खूप छान गोष्ट घडू शकतात. आणि म्हणून स्त्रीला काय हवं असतं, तर स्त्रीला शारीरिक आकर्षण नको असतं, पण तिला प्रेम समजून घेणाऱ्या भावना ह्या हव्या असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या कमेंट्स नक्की मला कमेंट बॉक्समध्ये द्या. तुमचे काय विचार आहेत हे मला नक्की कळवा. धन्यवाद.